आज मालवाहू रेल्वे, ट्रक, विमानं यामुळे मालवाहतूक अत्यंत वेगवान झाल्याचं पाहायला मिळतं. मालवाहतूक हा जगातील एक अवाढव्य उद्योग बनला. पण या साधनांचा शोध लागण्यापूर्वी पुरातन काळापासून ही मालवाहतूक किंवा ज्याला मालपुरवठा देखील म्हणतात तो एक मोठा समाज होता, ज्याला आपण महाराष्ट्रात वंजारी म्हणतो. फिरता व्यापार करणारे म्हणजे वनचारी, याचंच रूपांतर वंजारी या शब्दात झालं असं देखील म्हटलं जातं. परंतु महाराष्ट्रात वंजारी समाजाची ताकद नेमकी किती आहे? राज्यातील कोणकोणत्या पट्ट्यात वंजारी समाजाचा दबदबा आपल्याला पाहायला मिळतो? वंजारा बेल्ट नेमका कुठून कुठपर्यंत पसरलाय? शिक्षण आणि नोकरीत वंजारी समाज हळूहळू कशी आघाडी घ्यायला लागला? कोणकोणत्या वंजारी नेत्यांनी आतापर्यंत मोठं नाव कमावलंय आणि समाजाचा पाठिंबा मिळवलाय? या सर्व गोष्टींची इत्यंभूत माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. वंजारी समाज हा ओबीसी अंतर्गत येतो. राज्यात एकीकडे जातीय तेढ वाढत असताना वंजारी समाजाची अवस्था अवांछित समाज घटक अशी बनली आहे. आज काही प्रमाणात शेती तर जास्त करून ऊसतोड कामगार म्हणून वंजारी समाज राबत आहे. समाजाची आर्थिक परिस्थिती म्हणावी अशी खास नाही. आजही हा समाज स्वतःच्या अस्तित्वाच्या शोधात पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतरांग आणि बालघाटच्या डोंगर दऱ्यात वंजारी समाज प्रामुख्याने राहिल्याचं पाहायला मिळतं. त्यात सिन्नर, पाथर्डी, शेवगाव, आष्टी, वडवणी, परळी वैद्यनाथ, गंगाखेड, कळमनुरी, सिंदखेड राजा, मुखेड, अहमदपूर, जळकोट हा पट्टा सध्या वंजारी बेल्ट म्हणून राज्यात ओळखला जातो. महाराष्ट्रात स्थिरावताना महाराष्ट्राच्या दैवताला म्हणजेच विठ्ठलाला आपलं मानून वारकऱ्यांच्या भक्ती संप्रदायात हा समाज सामील होत गेला. संत परंपरेची, मानवजातीची समानतेची शिकवण अंगीकारत गेला. बीड येथील भगवानगड हे वंजारी समाजाचं श्रद्धास्थान आणि शक्तीचं पीठ देखील राहिलंय. तर संत परंपरेतील भगवान बाबा यांचे हे मूळ स्थान होतं. आजही भगवानगडाचा शब्द म्हणजे वंजारी समाजासाठी जणू आदेशच अशी परिस्थिती आहे. वंजारी समाजाची भगवानगडावर चांगली श्रद्धा देखील आहे. शैक्षणिक क्षेत्रात वंजारी समाजाच्या कामगिरीबाबत सांगायचं झाल्यास अलीकडच्या काळात शिक्षणाच्या बाबतीत वंजारी समाज हा चांगलाच पुढारल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. अनेक स्पर्धा परीक्षांच्या निकालात वंजारी विद्यार्थ्यांचा बोलबाला देखील बघायला मिळतो. वंजारी समाजाचा टक्का जरी कमी असला तरी त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीनं मुलांनी शिक्षणाच्या बाबतीत आघाडी घेतल्याचे पाहायला मिळतं. 1995 पासून प्रशासकीय कामात अनेक वंजारी अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप वाढला होता. खास करून महसूल, गृह, ऊर्जा, परिवहन खात्यामध्ये वंजारी अधिकाऱ्यांचं प्रमाण हे त्यांच्या एकूण संख्येच्या मानाने कितीतरी पटीनं अधिक असल्याचं पाहायला मिळालं होतं. आजकाल मुंबई, ठाणे, पुण्यासारख्या मोठ्या शहरात याच वंजारी समाजाच्या अधिकाऱ्यांची चलती बघायला मिळते. एकूणच ओबीसी आरक्षणात वंजारींचा बोलबाला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात वंजारी समाजाची संख्या इतर समाजापेक्षा कमी असली तरी या समाजानं महाराष्ट्रात अनेक बडे नेते दिले. आजही राज्यात वंजारी समाजाच्या नेत्याला डावलून चालत नाही. यातच या समाजाची असलेली ताकद दिसून येते. भाजपच्या माधव पॅटर्न मध्ये वंजारी समाजाचा समावेश करण्यात आला होता. त्यावरून या समाजाची ताकद आणि महत्व अधोरेखित होत आहे. महाराष्ट्रात वंजारी समाजातून उदयाला आलेलं महत्वाचं राजकीय नेतृत्व म्हणजे gopinath munde.
वंजारी समाजाच्या जोरावरच gopinath munde यांचं चाललं आणि राजकीय वर्चस्व प्रस्थापित झालं. 1995ला gopinath munde राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाल्यानंतर सरकारी पातळीवर सुद्धा वंजारी समाजाचा हस्तक्षेप वाढला होता. मुंडेंनी सुद्धा आपल्या काळात वंजारी समाजाचे अनेक नेते घडवले, मोठे केले आणि त्यांना आपलं बळ देखील दिलं. अनेक वंजारी नेत्यांचं राजकीय करिअर सेट करत महाराष्ट्रात वंजारी टक्का कसा वाढेल याकडे गोपीनाथ रावांनी लक्ष दिलं असं बोललं जातं. त्यामुळे आजही खेड्यापाड्यात वंजारी समाजाच्या घराघरात देवादेवकांच्या संतांच्या फोटो सोबत दोन फोटो आवर्जून आढळतात. एक म्हणजे संत भगवान बाबा आणि दुसरा फोटो असतो तो gopinath munde यांचा. gopinath munde यांच्या निधनानंतर त्यांच्या कन्या pankaja munde, पुतणे dhananjay munde हे दोघं वंजारी समाजाचे नेते म्हणून पुढे आले. बीडमधील वंजारी समाजाची बहुसंख्य टक्केवारी, आराध्य अशा भगवानगडाचा आशीर्वाद, gopinath मुंडेंची पुण्याई आणि मतदारसंघावर असलेली एक हाती पकड यामुळे मुंडे बहीण भावांनी राजकारणात चांगलीच पकड बसवली. बीड आणि परळीमध्ये कसं तर धनुभाऊ आणि पंकजाताई म्हणतील तसं अशी परिस्थिती आहे. आज dhananjay munde यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा खात्याचा कारभार आहे, तर pankaja munde या पर्यावरण आणि हवामान बदल खात्याच्या मंत्री देखील आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी विरोधकांनी अक्षरशः रान उठवलं होतं. मात्र अजूनही मुख्यमंत्र्यांनी धनुभाऊंचा राजीनामा घेतलेला नाही. यावरून मुंडेंची आणि पर्यायानं वंजारी समाजाची ताकद पाहायला मिळते. दुसरीकडे लोकसभेला पराभूत होऊनही भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर घेत आमदार केलं आणि थेट मंत्रिपदाचा लाल दिवाही दिला. याचंच कारण वंजारी समाजाची एकगट्टा मतं हेच असू शकतं. मागच्या काही वर्षातील वंजारी समाजाच्या आमदारांच्या संख्येचा आढावा घेतला तर वंजारी समाजातील आमदारांची संख्या यंदा वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मायक्रो ओबीसी असलेल्या वंजारी समाजातील आमदारांची संख्या नेमकी कुठे कुठे वाढली ते आता पाहूयात. तर यंदा वंजारी समाजाचे एकूण 7 नेते आमदार झाल्याचं आणि विधिमंडळावर गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यात प्रामुख्यानं dhananjay munde यांच्यासह ratnakar gutte, ramesh karad, suhas kande, manoj kayande, jitendra awhad, santosh bangar या आमदारांचा समावेश आहे. या सर्व नेते मंडळींनी आपापल्या भागात चांगलंच वर्चस्व देखील प्रस्थापित केलंय. मात्र नुकतंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे काही घडलं किंवा ज्या गोष्टी समोर आल्या त्यामुळे वंजारी समाज पुरता डॅमेज झाला. संतोष देशमुख या मराठा सरपंचाच्या हत्येतील आरोपी हे वंजारी असल्यानं बीड आणि संपूर्ण मराठवाड्यात वंजारी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटला. तत्पूर्वी मागील वर्षी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात जो काही मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष उभा राहिला होता तो सुद्धा एक प्रकारे मराठा विरुद्ध वंजारी असल्याचंच अनेक राजकीय विश्लेषक देखील आवर्जून सांगतात. मात्र काही मुठभर लोकांच्या चुकांमुळे संपूर्ण वंजारी समाजाची बदनामी होते असंही मत अनेकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? वंजारी समाज राज्याचं राजकारण खरंच हलवतोय का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन राजकीय घडामोडींसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.